शेतातील केबल चोरणाऱ्या टोळीला स्थानिक गुन्हे शाखेनं जेरबंद केलंय. 3 इसम पोत्यामध्ये तांब्याची तार भरून विक्री करण्याकरता कासतपुरा अचलपूर परिसरात फिरत असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली. त्यावरून कारवाई करून त्याच्या पोत्याची पाहणी केली असता इसमाची कसून चौकशी केली तेव्हा त्यांनी गुन्हा केल्याचं निष्पन्न झालं.
शिरसगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना त्यांना गुप्त माहिती मिळाली की 3 इसम दुचाकीवर प्लास्टिक पोत्यात तांबा तार भरून विक्री करीत असल्याची माहिती मिळताच पोलीस पथकाने तात्काळ सापळा रचून तिघांनाही ताब्यात घेतले. पोलीस पथकाने प्लास्टिक पोत्याची पाहणी केली असता प्लास्टिक पोत्यात केबल जाळून काढलेला अर्धवट जळालेला तांबा तार तसेच एक पेचीस व नट खोलण्याचे 2 पाने दिसून आले. यावरून तिघांना विचारपूस केली असता आधी त्यांनी उडवाउडवीची उत्तर दिली. नंतर त्यांना आपला खाकी हिसका दाखविताच त्यांनी संपूर्ण माहिती स्पष्ट केली. काही महिन्या रात्री दरम्यान शिरसगाव हद्दीतील रतनपूर, सायतखेडा, सोमठाणा तसेच पथरोड हद्दीतील 5 आंबा शेत शिवारातील शेतातून केबल चोरून आणला आणि केबल जाळून त्यातील तांबा तार काढून विक्रीकरिता घेऊन जात असल्याचे आरोपींनी स्पष्ट केले. ग्रामीण गुन्हे शाखेच्या पथकाने तिघांनाही ताब्यात घेतले. चांदूर बाजार तळणीपूर्णा येथे राहणारा 36 वर्षीय आरोपी अविनाश सदाशिव इंगळे, अचलपूर तालुक्यातील वासनी बुजुर्ग राहणारा 27 वर्षीय आरोपी विजय किसनराव नान्ने, तर वासनी बुजुर्ग येथे राहणारा 23 वर्षीय आरोपी आकाश नारायण नान्ने असे ताब्यात घेतलेल्या आरोपीचे नाव आहेत. तिन्ही आरोपी विरुद्ध शिरसगाव पोलीस स्टेशन येथे कलम 303(2) अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहेत.